सन्मान यात्रेसाठी ज्या बैठकीमध्ये आर्थिक मदतीचं आवाहन करण्यात आलं होतं, त्या आव्हानाचा प्रतिसाद म्हणून आम्ही आमच्या धर्मवीर संभाजी युवक मंडळ गाडेबाग बिचुकली शहापूर तर्फे तीस हजार रुपये वर्गणी, तसेच आमच्या गल्लीतील युवा कार्यकर्ते ओंकार बैलूरकर यांच्यातर्फे पाच हजार अशी रोख रक्कम आम्ही या ठिकाणी अध्यक्षांच्या हाती सुपूर्द करत आहे.
महाराष्ट्र एकीकरण युवा समिती सीमाभागच्या वतीनं पूर्ण सीमा भागामध्ये मराठी सन्मान यात्रेची त्या ठिकाणी घोषणा झालेली आहे. त्या घोषणेला आम्ही आजपर्यंत आमचा प्रत्येक लढा हा लोकवर्गणीतून लोकसहभाग सहभागातून झालेला आहे. अशासाठी आव्हान आम्ही त्या ठिकाणी केलं होतं आणि त्याला प्रतिसाद देत आज धर्मवीर संभाजी युवक मंडळ गाडीमार्ग बिचुकली शापूर यांनी तीस हजार रुपये, ओंकार संजय बलिकर यांनी पाच हजार रुपये आज आम्हाला देणगी स्वरूपात दिलेले आहेत. मी या चळवळीत खरीचा वाटा त्यांनी उचलल्याबद्दल मंडळाचे आभार मानतो आणि ही यात्रा यशस्वी करून परत एकदा मराठीला सीमाभागात सन्मानानं नांदूया असं आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद.